वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. स्वराज्य संग्राम लवकरच अर्थवाहिनी म्हणून काम करेल. पुणे येथे स्वराज्य संग्राम पुरुष बचत गट पंचवार्षिक सभा खेळमेळीत पार पडली. सध्या ग्रामीण महाराष्ट्रामध्ये महिला बचत गट ही संकल्पना असून त्या माध्यमातून छोट्या मोठ्या उद्योग व्यवसायांना चालना देण्यासाठी हे गट कार्यरत असतात. या माध्यमातून सरकार उद्योग व्यावसायिकांना अर्थपुरवठा उपलब्ध करून देत असते. तोच धागा पकडून पुरुष बचत गटाची सुरुवात केली आणि त्यातून अनेक उद्योग व्यवसायांना अर्थपुरवठा उपलब्ध झाला. स्वराज्य संग्राम पुरुष बचत गटाचे अध्यक्ष संदीप कोकाटे, उपाध्यक्ष परशुराम मदनूर, खजिनदार रमेश खंडागळे यांच्यासह अनेक सभासद या मीटिंगला उपस्थित होते. यावेळी सर्वांमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांची पुढील 5 वर्षासाठी फेरनिवड करण्यात आली. तसेच अनेक विधायक ठराव यावेळी पास करण्यात आले. यावेळी दरवर्षी 26 जून छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त एक विद्यार्थी दत्तक घेऊन त्याचा संपूर्ण शैक्षणिक खर्च उचलण्याचा महत्त्वाचा ठराव पास झाला. यावेळी स्वराज्य संग्रामचे अध्यक्ष महेश लाड, उपाध्यक्ष सूरज कुलकर्णी यांच्यासह योगेश मोटे, विनायक जाधव, महेश घोरपडे, रणजित पाटील, शिवबा कांबळे, अक्षय झावरे, अमित खंडागळे उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता करत असताना देशासाठी शहीद झालेल्या सैनिकांना अभिवादन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी बोलताना महेश म्हणाले की स्वराज्य संग्राम पुरुष बचत गट हा लवकरच अर्थवाहिनी म्हणून ओळखला जाईल. सूरज कुलकर्णी म्हणाले की आर्थिक आणि सामाजिक शिस्त स्वराज्य संग्रामची ओळख आहे. यावेळी सत्काराला उत्तर देताना रमेश खंडागळे म्हणाले की नियमांचे काटेकोरपणे पालन केल्यामुळे घौडदौड शक्य झाली. कार्यक्रमाच्या शेवटी संदीप कोकाटे म्हणाले की यापुढे देखील सभासदांच्या हिताला कटिबद्ध राहून काम करू.
स्वराज्य संग्राम पुरुष बचत गटाचा आज 5 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त सर्व सभासदांचे खूप खूप आभार. स्वराज्याचा प्रत्येक मावळा हा अर्थकारणामध्ये अग्रेसर असला पाहिजे या विचाराने सुरू झालेला हा गट आज 5 वर्ष पूर्ण करतो, याचा खरोखर मनोमन आनंद होतोय. आणि आपली जी संकल्पना आहे, आपले स्वराज्य आपले उद्योजक, हे खऱ्या अर्थानं आता कुठेतरी आपल्याला दिसायला लागले. त्याबद्दल आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय संदीप कोकाटे सर, उपाध्यक्ष परशुराम मुदनूर आणि खजिनदार रमेशभाऊ खंडागळे यांचे विशेष आभार आणि कौतुक. तसंच यापुढे देखील आपण आपल्या स्वराज्यातील उद्योजकांच्यासाठी अर्थवाहिनी म्हणून आपला हा बचत गट उदयास येईल आणि यापुढेही कायमस्वरूपी काम करत राहील अशी आशा बाळगतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आपलं स्वराज्य, आपले उद्योजक. स्वराज्य संग्राम, स्वराज्य संग्राम.